जेवणाच्या भरोश्यावर आला.
कैच प्रैक्टिस करा रहा हूँ, मिस फील्डिंग नहीं करेंगे बाद में.
राहिलो.
भले बोने गपरे, अरे गपरे, जाऊ दे.
इसका स्लिप करेगा सिंगल बाहर से थोड़ा.
मैं चेक करके आ गया, इसीलिए 3 बार ऐसे ऐसे करके देखा, वो स्लिप कर रहा है। कल फिर प्रॉब्लम हो जाएगा रामायण।
आज दो मैच अरे
इनका किन के साथ
ये दूसरा मैच
वो नहीं है तो अपना ले लो ना यार, थोड़ा ना उसको जाके दोनों का टीम
उदय जी का है।
तो बोलो कि वो देंगे तो हम दोनों टीम है।
अपना ही है सर, वो रजिस्टर कर रहा है पहले, अभी अपना ही है मैच, इनके साथ अभी अपना ही मैच है, वो रजिस्टर कर रहा है आपका नाम और नंबर, और फिर टॉस करेगा।
एक नहीं, दो दो भी डाले।
एक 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 भी है।
ये पहले पूछ लेंगे ना उसको कि क्या है।
नहीं, दोनों को दो दो है, चार बॉलर
मतलब लास्ट ईयर जैसा ही है।
आज हो गया दूसरा 2 ओवर हो गया, दूसरा का 2 ओवर हो गया, तेरा 2 ओवर
जिसका चलेगा वो डालेगा, इसलिए एक ही जिसका ओवर चलेगा ना।
5।
वो फील्डिंग को ट्रेनिंग दे रहा है, देखा था कैप्टन
हाँ, पहला ओवर चला, पहला ओवर चला,
हाँ तो दूसरा दूसरे से लगा के तीसरा वापस
स्ट्रेटजी आपको है।
जब चलता है।
हाँ अपने में कहाँ जाएगा उदय जी और सूरज वही है, सूरज रजिस्टर करवा
फील्डिंग बरोबर अभी
थोड़ा तो
अरे मैं प्रसाद लाया था तो खा के आया हूँ ना, इसीलिए दिया नहीं सबको।
सर आप विकेट
यस,
गाड़गे था।
ये नहीं
नहीं नहीं, वो इधर थे।
इसमें वाला क्वालिटी वाला कौन हो?
नहीं
मन मैं मेरे को याद है ना यार,
वो दूसरे दिन।
नहीं
नहीं नकुल
लास्ट टाइम क्या किया था? मुझे लास्ट बॉल का उतना उतना
सुधीर बोला। ये 10 नाम
10 कौन कौन सा है? 1 2 3 4 5 6 7 8।
8 के लिए वो भी जरा
दसवा कौन है?
वो
नहीं यार, वो टारगेट दे देंगे अच्छा रहता। अपनी फील्डिंग करके उनको ब्लोअर में रोक लेंगे तो रिलैक्स रहेगा। लोअर को भी ज्यादा रन हो गया तो फिर
दर्शन
तो अपन अगर कम बना लेंगे हाँ?
गलत है तो हारेंगे तो फिर वो जो लेंगे वही बदले में अपने को लेना पड़ेगा। तो बैटिंग लेना है पहले, अगर अपन टॉस जीते तो।
हाँ, क्योंकि क्या दूसरी टीम आने के बाद में बैटिंग
5, 8 में से 5 प्लेयर
चेंज नहीं
वही तो देख रहा हूँ।
ये
इधर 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 इधर, ठीक है, या ऑफ राइट।
चला, या मॅचचा टॉस होत आहे. UB stainless limited versus MIDC fire big Rex. Toss करायचा आहे. दोन्ही संघाचे कर्णधार कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे. चला, दोन्ही संघाचे कर्णधार आहे, टॉससाठी यायचं आहे. टॉस होत आहे, बघूया टॉस कोण जिंकलं. MIDC fire ब्रिगेडने टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. UB stainless limited यांनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं लगेच आणि दोघं संघाचे एक एक एक्स्ट्रा जो प्लेअर आहे त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
प्रथम फलंदाजी करणारा संघ आहे तो MIDC fire brigade आणि UB stainless limited यांनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं लगेच. दोन्ही संघाचा नववा प्लेअर म्हणजे एक्स्ट्रा प्लेयर्स तो कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे, लवकर पाठवायचा आहे आणि क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. अंपायर मॅच सुरू करायची, लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला मॅचला सुरुवात करायची लवकर. दोन्ही MIDC fire brigade या संघाचे सुरुवातीचे दोन्ही फलंदाज मैदानात जायचंय. बघूया आजच्या या सेकंड पोलचा पहिला सामना UB stainless limited versus MIDC fire brigades या दोन संघामध्ये मॅच खेळली जात आहे. सुरुवातीचे दोन्ही फलंदाज मैदानात.
Hello, Sinnar industrial and manufacture association underarm cricket 2025 दुसरा सीझन, दुसऱ्या सीझन मधला आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील हा दुसरा पोल. पहिला पोल जो मारलेला जिंकलेला आहे ॲडव्हान्स एंदामी या कंपनीने. तिसऱ्या दिवसातील पहिला पोल जिंकलेला आहे ॲडव्हान्स एंदामी आणि आता चालू झालेला आहे दुसरा पोल, दुसऱ्या सत्रातला हा दुसरा पोल. आणि पहिली मॅच थोडासा फेरबदल केलेला आहे आपण इथे. पहिली match UB stainless limited versus fire brigade. Fire ब्रिगेडने toss जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि UB स्टेनलेसला क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलेले आहे. आणि आता आपल्या मधुर आवाजामध्ये आपले अंपायर धन्नू हे आता थोडीशी आपल्या मधुर आवाजामध्ये कॉमेंट्री करतील. Over to.
धन्यवाद प्रसाद मामा. बघूया आजच्या दुसऱ्या हा पोलचा पहिला चेंडू गोलंदाजी घेऊन येत आहे तो चांगला चेंडू डॉट स्वरूपाचा, किपरकडून मिस फिल्डिंग, चोटी धाव म्हणता येईल. एक धाव, एक धाव पूर्ण पहिल्या चेंडूमध्ये आलेला हा पहिला धाव, चोटी धाव म्हणता येईल बायच्या स्वरूपात. बघूया गोलंदाज दुसरा चेंडू फलंदाजासाठी, चांगला चेंडू आणि तो हा एक्स्ट्रा धाव, व्हाईट बॉल आणि बाईचा चौकार. टोटल 5 धावा, एक चेंडू 6 धावा. बघा इथं षटकारला आउट असताना सुद्धा पहिल्या चेंडूमध्ये येतात 6 धावा. इथे कुठेतरी कचाट क्षेत्ररक्षण, खराब गोलंदाजी. बघूया पुढचा चेंडू गोलंदाज घेऊन येत आहे. चांगला चेंडू आणि तेवढा चांगला तटवलेला, हो तेवढी चांगलं क्षेत्ररक्षण. डॉट स्वरूपाचा चेंडू, धावसंख्या स्थिर, धावसंख्या 6, बिनबाद 6. चांगला टाकलेला आणि हा कोणीही रोखू शकलेला नाही. सीमा रेषे पार 4 धावा. हा बॅटीतून निघालेला खणखणीत चौकार, पुन्हा चांगला, ओ चांगला चेंडू डॉट स्वरूपाचा, कुठलाही धाव नाही, बिनबाद 10. तो चांगला चेंडू तेवढा चांगला तटवलेला कव्हर ड्राईव्ह मध्ये आणि हा गेलेला सीमा रेषे पार चौकार. धन्यवाद. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली 14, बिनबाद 14. पहिलं षटक प्रगती पथावर, काहीतरी मागडं शतक म्हणता येईल. ओ बैठक शॉट, स्वीप शॉट, फक्त बॉलला दिशा दाखवलेली. पहिलं षटक संपलेलं. पहिल्या षटकानंतर धावसंख्या झाली ती 18, बिनबाद 18. दुसरं षटक घेऊन आला आहे आपल्या संघाकडून Kiran. Right arm round the wicket, first ball over the wicket. ओ सुंदर झेल, सुंदर झेल, फलंदाज बाद. काय झेल पकडला आहे. मागच्या सामन्यात आपण बघितलं होता विनोद दादा यांनी कॅच घेतला होता, मात्र या चेंडूवर रोशन ठाकूर यांनी घेतलेला हा कॅच.
पुढचे बॅट्समॅन सोनोने साहेब. बघूया पुढचा चेंडू. चांगला चेंडू, तेवढा चांगला चढवलेला आणि हा तेवढा चांगला क्षेत्ररक्षण. एक धाव गुन्हा. ओ, रनआउटचा चान्स. अपील होती आहे इथे अंपायर डिसिजन. ओ, not out. इथे चोरटी धाव म्हणता येईल. धावसंख्येत वाढ होती. धावसंख्या झाली ती 19. वाईट चेंडू, पुन्हा धावसंख्यात वाढ. धावसंख्या झाली ती 20. बिन एक विकेट नंतर धावसंख्या आहे ती 20. बघूया पुढचा चेंडू. ओ, रिव्हर्सिंग मारण्याचा प्रयत्न. ते युवा लाईनचा चेंडू खोलवर टाकलेला ब्लॉक चेंडू, बॅट्समॅनला काहीच समजलेला नाही. पुन्हा चांगला चेंडू, तेवढा चांगला षटकार. ओ, विसरले होते वाटतं, सिक्स मारल्यावर आउट आहे. फलंदाजांनी मोठी विकेट, मोठी शॉट मारण्याचा प्रयत्न आणि त्यात फसलेले. संघाचा दुसरी विकेट. पुढचे फलंदाज कुमार सर. ओ, वाईड बॉल. बॉलर बॅट्समॅनला काही फसवता नाही. एक वाईड टाकून दुसऱ्या बॉलला विकेट घेत आहे. तसंच काहीतरी बॅट्समॅनला दिलेला चकमा. शॉर्ट स्वरूपाचा चेंडू, धावसंख्या स्थिर. बघूया पुढचा चेंडू. रिव्हर्सिंग मारण्याचा प्रयत्न आणि तेवढाच चांगलं क्षेत्ररक्षण. ओ, सीमा रेषे बाहेर. चांगली क्षेत्ररक्षण केलं होतं पण स्वतःला सावरू शकलेला नाही प्लेअर. चौकार. षटक संपलेलं. 2 षटकानंतर धावसंख्या आहे ती 25. 2 बाद 25. लक्षात घ्यायचंय, 2 गोलंदाज 2 ओव्हर टाकू शकतात आणि उरलेल्या 2 षटक हे पुन्हा 2 प्लेयरांना. चांगला चेंडू फुलटॉस स्वरूपाचा आणि इथं रनआउटचा चान्स. इथं फेकी चुकली, 1 रन. धावसंख्यात वाढ, धावसंख्या झाली.